गुजरातमध्ये एवढा हे झालेलं आहे की भयानक. इथं गुटखा बिटका खूप खातात, गुटखा खूप खातात आणि गर्दी पण गर्दी फुल आहे. मला दरवाजा आहे. थोडंसं आता चाललो तो सुरतमध्ये चाललो होतो आता कामासाठी. चला आता भेटूया, प्रवास करू तसा तुम्हाला दाखवतो कसा कुठं कोणत्या ठिकाणी कुठं थांबतो. गाडी लक्झरी आहे, बुकिंग केलेली आहे पहिले स्वारगेटमधून. आता बसलो तो ट्रॅव्हल्समध्ये बसलो. आता ट्रॅव्हल खूप भारी आहे बघा, एक लोक मस्त आहे, मस्त लाईटिंग बिटिंग मस्त आहे, गुजरातची आहे. तुम्ही बाहेर पण पाहू शकता. मार्केट गाडी थांबली सध्या आता, तोपर्यंत आपण पाहून घेऊ आपले जी ट्रॅव्हल्स आहे खूप भारी आहे, दरवाजे मस्त आहेत आणि सिंगल आणि टू पॅसेंजर पण मस्त आहेत. गाडी पण पवन म्हणून पवन म्हणून आहे ट्रॅव्हल्स, खूप भारी आहे एकदम, आवडले आपल्याला. हे पण स्वारगेटचं आहे जवळपास. आता हो गुजरातचा रोड होता बघा, कसा चालला बघा. गाडी अशी पळत होती ना सणाना आणि पिरी टिरी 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 काय ते बाप्पा बाप्पा भयानक. पण आदळत पण अशी होती की भयानक, माझे पाय त्या वर्षा याला लागत होते. मी ड्रायव्हरला एवढा चांगला चांगला बोलत होतो, खूप भयानक. तर हा जो रोड आहे ना हा जातो गुजरात रोड. आणि हे बघा हे गुजरातचं मार्केट आहे. इथं आंबा खूप मोठा विकला जातो, खूप मोठा आहे ना, आणि खूप मोठा मोठा आंबे आहेत एकदम मस्त पाहायला.
सगळे आंबे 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 आणि
तुम्ही आले कधी पाहायला ना तर हे कोणता दरवाजा, वडोदरा आहे जवळपास. वडोदराला मार्केट मस्त भरतंय.
कधी पाहिलं सुरत, गुजरात सुरत, गुजरात राज्य आणि सुरत शहर.
तर चला इथून हे बघ एक मार्केट विकणारे गाडीवाला पाहू आपल्याला कोण आहे काय काय शूटिंग काढवलं काय माहिती, त्याला असं वाटवलं आहे. पण आंबे केळं आणि जांभळं खूप मस्त भेटतात. आणि जवळच नदी म्हणल्यावर काही विषयच राहत नाही बघा. आणि गुजरात आम्हाला वाटलं आपल्या मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये ट्रॅफिक आहे, गुजरातमध्ये पण ट्रॅफिक आहे आणि गुजरातचे पण रस्ते खराबच आहे.
खाली गेला
तसं काही मनाला लावून घेऊ नका तुम्ही की महाराष्ट्राचे रस्ते खराब आहे म्हणून. गाडी एवढी चालत होती, मुंगीच्या पायी गाडी चालत होती एकदम हळूहळू, भयानक डायरेक्ट. ड्रायव्हर पण एवढा हळू चालत होता की बाप रे बाप, की काय सांगावा एवढा. आणि एवढा त्रास होत होता भयानक, गरम होत होतं, ए सी चालू नव्हती काही नाही. आणि थकलेलो जाम, रातभर झोप नाही कारण गाडी उडत होती लय लय त्रास झाला, लय लय लय. रातभर जेवलो पण नाही परत.
मला भेटूया.
आणि खरं म्हणलं ना तर हे मोटरसायकलवाले आहे ना मग आता कुठं घुसतेत बघा. हे बघा आता आलो आपण गुजरात.
चाललो बाय रिक्षाने चाललो होतो बाहेर बस स्टॉपला. सगळा अवतार एकदम बेकार झाला एकदम.
बेकार झाला, झोप नाही झाली रात्री. आणि गाडी पण लय आदळत होती. पाऊस होता तरी सगळं. हे धनु तीन पायाचं दमदम.
ही गाडी बघा बस, आणि ही बस लयच खूप भयानक डायरेक्ट. इथं गुटखा बिटका लय खात्यात आणि गाडी पण ऑनलाईन चालत नाही बरं. स्कॅनर स्कॅनरचा मोठा लय प्रॉब्लेम आहे इथं खूप. इथं चालतच नाही, स्कॅनर चालत नाही. गाड्या भुल फुल भरेले, सांगत पण नाही बरोबर इथले ड्रायव्हर आणि कंडक्टर लोक. महाराष्ट्रामध्ये सांगतात पण, आणि महाराष्ट्राचे कंडक्टर ड्रायव्हर चांगलेच एकदम.
गुजरातमध्ये एवढा हे झालेलं आहे की भयानक, इथं गुटखा बिटका खूप खातात, गुटखा खूप खातात आणि गर्दी पण गर्दी गर्दी फुल आहे. माझा दरवाजा येईल सेंट्रलला नाही, माझा दरवाजा इथं इथं म्हणजे समोरच डायरेक्ट माझ्या कंडक्टर पशी, म्हणजे ड्रायव्हर पशी जे दरवाजा राहतो ते नाही आहे. आणि प्लस इथं ऑनलाईन चालत नाही, कॅश पेमेंट गुजरातमध्ये. हा खूप मोठा गोळ आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये आपल्या तिथे सांगतात, इथं ड्रायव्हर आणि कंडक्टर लोक सांगत नाही की कॅश चालेल काय म्हणून. पण माझ्यासोबत असं काही घडलं नाही, मी आधी विचारून घेतलं होतं चालतात का नाही म्हणून, कारण की मला आधी एका जणानं सांगितलं होतं नाशिकला की बा गुजरातमध्ये स्कॅनर चालत नाही. स्कॅनर चालत नाही म्हणजे ऑनलाईन पेमेंट घेत नाही बसवाले, म्हणून मग मी आधी विचारले रेट. तर स्कॅ तरी माझ्यासोबत म्हणतो की शंभर रुपयाला एकशे दहा रुपये दे, म्हणजे दहा रुपये एक्स्ट्रा मागतो माझ्याकडून, दहा रुपये. मग मी एक जण आला त्याला म्हणजे मग माझ्या याच्यावर माझ्या अकाउंटला मार, मी तुला शंभर देतो. म्हणलं बरं ठीक आहे. असं आहे गुजरातमध्ये करतात, गोल झोपडी चालत असते सगळीकडेच. आणि आत्ता म्हणजे किती वाजता, आठ वाजता उतरलो मी गुजरातमध्ये. नाश पुण्याहून निघालो होतो रात्री, तुम्हाला माहिती आहे की रात्री निघलो होतो म्हणून. आत्ता आठ वाजता उत उतरलो खाली. तर साडेचारशे, पाचशे, आठशे, नऊशे बस सांगायचे त्या गावाला जायचं, ज्या जिथं मला जायचं आहे तिथं. मग एक जणांनी सांगितलं की बाबा बसने जाऊ शकतो तुम्ही, बसने आहे. मला भेटू आता कंडक्टर आले, भाडं पासष्ट का सत्तर रुपये आहे जवळपास त्या गावचं. चला त्या या बस स्टँडचं स्टेशन नाव माहीत नाही मला काय तर, सुरतचं मध्यवर्ती मध्यवर्ती वाटतं जवळपास. चला निघलो बा, गाडी हॉर्न भयानक पॉम पॉम आहे डायरेक्ट.
नमस्कार मित्रांनो, आता काही काम आवडलं नाही आपल्याला, आपल्याला आवडलं नव्हतं तर चाललो आपण परत पुण्याला. काम म्हणजे थोडं हार्ड होतं काम, हार्ड काही काम आपण करत नाही. तो अपन अपना झोला बिस्तरा निकला और चलो निकल पड़े अपने
रूम की तरफ. आणि मस्त आहे त्या साईडला पण. म्हणजे गुजरातमध्ये खूप गरम खूप होते, पण भयानक गरम होते. पण मंदिर खूप भारी आहे, खूप खूप भारी आहे एकदम.
ગામમાં છે ને. હા, એ લોકો મહારાષ્ટ્ર ગામમાં આપણે
महाराष्ट्र.
ધુલિયા ધુલિયા.
पुढे पुढे आलो ना त्या तर गाडीला मागून ठोकलं होतं कारला. कारचं सगळं डंपर बिंपर सगळं निघून गेलं होतं डायरेक्ट, भयानक. पण कोणाला दुखत न म्हणजे काही झालं नाही कोणाला, काही लागलं बिगलं नाही कोणाला. मोटरसायकलवाला होता का गाडीवाला काही माहीत नाही, पण भयानक लागलं होतं.
लग्न नाही, काय नाही.
तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि.